नमस्कार. बदलापूर, अकोला आणि पुणा येथे लैंगिक शोषण झालेलं आहे मुलींचं. तर अकोल्यामध्ये नेमकं काय झालं आहे ते आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आणि पुण्यातूनही एक नवीन गोष्ट येत आहे, धक्कादायक तीसुद्धा. त्यासाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा. मी पुढच्या व्हिडिओमध्ये ते नक्कीच सांगणार आहे, ते पण डिटेलमध्ये. तर गोष्ट अशी आहे की चौदा वर्षाची मुलगी जी की प्रायव्हेट क्लासेसला जात होती, म्हणजे की ट्युशनला जात होती, आणि असं सांगून तिला एका तिच्या मित्राने जवळच्या तिला एक त्यांच्या मित्राच्या हॉस्टेलवर नेलं आणि तिथं नेल्यानंतर त्या मित्राच्या दोन मित्रांनीसुद्धा त्या मुलीवर अत्याचार केले आणि त्या मुलीला हे कळण्याच्या आतच त्या मुलीवर ह्या अशा पद्धतीच्या गोष्टी झालेल्या आहेत, अत्याचार झालेले आहेत. जेव्हा ती आली नाही घरी तेव्हा तिच्या आईवडिलांनी, नातेवाईकांनी पोलिसांना खबर केली आणि त्यातूनच सगळे प्रकरण समोर आलं आहे. तर ही गोष्ट अकोल्यातील रामदास पेठमध्ये आहे आणि तिथे असलेले एक मुलांचं वसतिगृह, तिथे तीन मित्र होते तरुण, ज्यांनी की त्या मुलीला त्यांच्या जाळ्यामध्ये फसवलं आणि तिच्यावर सामूहिक पद्धतीनं अत्याचार तिथे झाले. ह्या वसतिगृहात चौधरी नावाचा एक मुलगा राहत होता, ज्याने तिच्यावर अत्याचार केला आणि ही घटना सात ते आठ जून रात्री घडलेली आहे. आणि जेव्हा त्याचा चौधरीचे मित्र अंकुश वक्ते, अनुराग चौधरी आणि दीपक माडवी या तिघांनी मिळून तिच्यावर अत्याचार केला असं बालकल्याण अधिकाऱ्याजवळ त्या मुलीने सांगितलं, तेव्हा हे सगळं प्रकरण उघडकीस आलं आणि सध्या तिघांविरुद्ध बाल संरक्षण कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल केला आहे. आणि आता वसतिगृहांबद्दल सुद्धा सुरक्षिततेविषयी प्रश्न उपस्थित केले जात आहे. वेगवेगळ्या प्रकारतील तालुक्यातील गावातील मुली ह्या वसतिगृहात राहतात आणि तिथे ह्या पद्धतीच्या गोष्टी जर घडू लागलेल्या आहेत तर वसतिगृहांवर नक्की निर्बंध लागले पाहिजे. तुम्हाला जर माहिती आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.